धनुराशी मित्रमैत्रिणींनो, आपल्या राशीपासून गुरु महाराज षष्ठ स्थानातून गोचर करत आहेत, जे अनुकूल नाही, ज्यामुळे शत्रू निर्माण होतील, वादविवाद घडतील. शनिदेव आपल्या राशीपासून तृतीय स्थानातून गोचर करत आहेत, ज्यामुळे सामर्थ्य वाढेल, जे लाभदायी ठरणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून आपल्याला शनीची ढय्या सुरू होईल, त्यावेळी शनी उपासना करावी. राहू राहू आपल्या राशीपासून चतुर्थ स्थानातून गोचर करत आहेत. हे विनाकारण चिंता निर्माण करणारे असेल. एक प्रकारची अनाहत भीती दाखवणारे योग होतील. संदेह निर्माण करणारा हा राहू आहे. अठरा मे दोन हजार पंचवीसला राहू राशी परिवर्तन करेल, तेव्हा या चिंता त्रासातून आपल्याला मुक्ती मिळेल आणि यश संपादन कराल. चला जाणून घेऊया मासिक राशीफळ दोन हजार पंचवीस धनुराशी. धनुराशी जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण मित्रपरिवारातील लोकांसोबत पर्यटन यात्रा कराल, मौज मजा करण्यात वेळ घालवाल. या महिन्यात मान प्रतिष्ठा वाढेल, एक प्रकारची ऊर्जा राहील, सकारात्मकता असेल, ज्यामुळे आपला आत्मविश्वास वाढेल. लोकांना आवडणार नाही असे विक्षिप्त वागू नका, अशी विक्षिप्त कामे करू नका. नवीन प्रेम प्रकरणात अडकाल आणि जोडीदारही भेटेल. आर्थिक स्थिती चांगली असेल. धनुराशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण असामान्य परिस्थितीचा सामना कराल. कुटुंबातील सदस्य वा मित्रपरिवारातील लोकांकडून सहयोगाची अपेक्षा करू नका. दूरवरच्या यात्रा या महिन्यात घडतील, आनंद मिळेल. तुम्ही स्वतःच आपल्या बुद्धिचातुर्याने अवघड कामे, खूप दिवसापासून रखडलेली कामे पूर्ण कराल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यश देणारा आहे, त्यामुळे त्यांनी नक्की प्रयत्न करावे. धनुराशी मार्च दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपली आर्थिक स्थिती चांगली राहील. अर्थार्जनाचे मार्ग खुले होतील. नवनवीन संधी आपल्याला नोकरी क्षेत्रात उपलब्ध होतील, याचा नक्की लाभ करून घ्यावा. राजकीय क्षेत्रात असलेल्या लोकांना यश प्राप्त होईल. सामाजिक क्षेत्रातही हातभार लागेल, मान सन्मान प्राप्त होईल. वैवाहिक सौख्य चांगले राहील. जनसंपर्कामुळे तुमची कामे होतील आणि नवीन ओळखी होतील. आरोग्य चांगले राहील.
धनुराशी एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात तुम्ही मंगल उत्सवात, मंगल कार्यात सहभागी व्हाल, कार्यशील राहाल, ज्यामुळे आनंदी वातावरण राहील, प्रसन्न वाटेल. व्यापारात लाभप्राप्ती होईल. मित्रपरिवार आणि कुटुंब यांच्यात समतोल साधावा लागेल. दोघांना बरोबर वेळ द्यावा लागेल. प्रतिकूल परिस्थितीचा आपण सामना कराल, जो एप्रिल उत्तरार्धात होईल. आरोग्य चांगले असेल. धनुराशी मे दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण नवीन कार्याचा शुभारंभ कराल. भाग्य आपल्याला साथ देणारच आहे, त्यामुळे प्रयत्न चालू ठेवावेत. घरात खेळीमेळीचे वातावरण राहील. पाहुण्यांची चहलपहल असेल, त्यात वेळ जाईल. जुने मित्र भेटल्याचा आनंद होईल. कौटुंबिक सौख्य आपल्याला प्राप्त होईल. कोर्ट कचेरी समस्या असतील तर मध्यस्थांमुळे त्या सुटतील. काही त्याग तडजोडीने मार्ग निघून प्रश्न सुटतील. भूमी वाहन खरेदी योग होत आहे, याचा नक्की लाभ करून घ्यावा. भूमी वाहन सौख्य आपल्याला या महिन्यात प्राप्त होईल. धनुराशी जून दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्याला शुभ अशुभ अशा दोन्ही बातम्या मिळतील. आध्यात्मिक रुची वाढेल, ज्यामुळे प्रसन्न वाटेल. साहित्य संगीत क्षेत्रातील लोकांना, कला क्षेत्राशी निगडीत असलेल्या लोकांना हा महिना चांगला जाईल. नवीन संधी त्यांच्यासाठी उपलब्ध होतील, त्यामुळे त्यांची रुची वाढेल. वैवाहिक सौख्य या महिन्यात चांगले असेल. जोडीदाराशी वादविवाद टाळावेत, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. वातावरण आनंदी राहण्यास मदत होईल. धनुराशी जुलै दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपली अडकलेली रखडलेली कामे पूर्ण होतील. कुणाला उधार दिले असेल तर ते पैसे या महिन्यात नक्की परत मिळतील. या महिन्यात आपण वाणीवर नियंत्रण ठेवावे, नाहीतर वादविवाद होतील. आ बैल मुझे मार असे होईल. कुणामध्येही पडू नये. कुटुंबातील लोकांना समजून घ्यावे. वेळोवेळी मौन ठेवणे महत्त्वाचे ठरेल, ज्यामुळे गृहसौख्य चांगले राहील. आर्थिक स्थिती चांगली असेल. धनुराशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्या इच्छापूर्ती होतील. आधी केलेल्या कामाचे चीज होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशदायी असेल. संतान सौख्य चांगले राहील. संतान सहयोग आपल्याला प्राप्त होईल. जोडीदारामुळे लाभप्राप्ती होईल. विशेषतः जोडीदाराची मदत होईल, ज्यामुळे कार्यक्षेत्र आणि व्यापारात यश मिळेल.
राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात व्यापारी क्षेत्रातील लोकांना नवनवीन योजनांचा लाभ प्राप्त होईल. अंमलबजावणीही आपण कराल. या महिन्यात आध्यात्मिक उन्नती होईल. वैवाहिक सौख्य चांगले राहील. संतती सौख्यही चांगले असेल. त्यांच्याकडून आनंद मिळेल. काहीतरी कामाचे चीज झाल्यासारखे वाटेल. धनुराशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात विरोधकांवर आपण मात कराल. मुलांसोबत खेळण्यात, त्यांच्यामध्ये अभ्यासकार्यात वेळ घालवाल, ज्यामुळे मुलांबरोबर चांगले संबंध राहतील आणि ते तुमचे ऐकतील. धार्मिक कार्यात मन रमेल. जमा बचतमध्ये वाढ होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. खेळ स्पर्धांमध्ये मुलांना यशही प्राप्त होईल. खेळीमेळीचे घरात वातावरण असेल. मात्र विरोधकांपासून सावध राहणे महत्त्वाचे ठरेल. धनुराशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण नवीन कार्यारंभ बिनधास्तपणे कराल. भाग्याची साथ मिळेल. नवीन अनोळखी व्यक्तींपासून मात्र सावध राहावे. त्यांच्यावर विसंबून राहू नये. नवीन व्यक्तींना कोणतीही जबाबदारी देऊ नये. उपयोगी वस्तूंची आपण खरेदी कराल आणि त्याचा लाभ प्राप्त कराल. गृहसौख्य चांगले राहील. अडकलेली रखडलेली कामे या महिन्यात पूर्ण होतील. पर्यटन योगही घडत आहे. प्रवासात काळजी घ्यावी. राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात पूर्वनिर्धारित योजनेत मित्रांचा सहयोग आपल्याला प्राप्त होईल. जमीन वाहन संबंधी खरेदीचे योग बनत आहेत, त्याचा लाभ करून घ्यावा. दूरवरचा प्रवास योग होत आहे. प्रवासात मात्र काळजी घ्यावी. विनाकारण काखेत कळसा गावाला वळसा असे करू नये. वैवाहिक सौख्य चांगले राहील. या महिन्यात आपला आत्मविश्वास वाढेल. प्रयत्नांवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे ठरेल.